काय झालं, काय म्हणत होती?
आजी खवळायला लागली, म्हणती रेश्मा माग राहिली. आत्या लागल्या खवळायला, माग राहिली म्हणून वापस.
बघा की आता सासूच्या मागे सोना तरी पळा ना त्या.
हो का आजी काय म्हणती बघ बघ कशी शिव्या देते आजी. आजी बघ कशी कालवा करते बाबा. आजी काय आम्हाला सुख लावती का?
आता काय करू मग आता? आजच्या दिवस उरका उरका.
आज तिसरा दिवस आहे, तिसरा. आज हात लय दुखायला लागलाय आणि वरनं ऊन लागतंय. काल येत होता पाऊस, आज काय पाऊस नाही पण ऊन लय लागतंय. अंगाची आग आग चालली नुसती अशी पुसून पुसून दिसायचंच नाही. अहो तेव्हा ह्याचा हात लागलाय पण काय सारं अंग खाजावतंय आता.
चला बापूंना दाखवतो काय चाललंय बापूंचं. बापू काय करायचं चाललंय?
मका टाकली दाद्या, तिथनं खाली मका टाकली 1.5 एकर टाकली.
का मका काढली आणि परत न टाकली पण
हा, आणि मी 30 काटली. भाजी उपटू का येशील का रविवार शनिवार रविवार का?
नाही.
मग खायचं काय? नाही तुझ्या मनाने लागा.
काय हाय आता मकाच खायची.
हा हा, तुझ्यावानी मी पाचवीला होतो तेव्हा बस नळाव जात होतो 1.5 रुपया हजेरीनं.
आता बाजरी झाली की
हा, पोलिसा जीवावनं जीव जाणीत जा की नाही तुझ्याच मनाने वय समज. हा, काम करीत जावा. अहो अहो, ह्याला नीट सांगितलेलं कळत नाही. अहो समध्या का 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 मामा मी पदशीर बोलतो. म्हणजे पोलीस करू लागावा त्यांना एका
मग आता काय अर्धा बापा मीच काढला की. आणि कॅरेट कोण वाहत या?
काढला. हा वाहतोया ते तुला द्यावं लागते. वडापाव आणायचा काय?
नको मला द्या 30-40 रुपये.
बर देईन 30-40 दिलं. भाजी ही इकली ना ह्यातली म्हणजे मग. हा हा, एवढी कणसं मोडू लागतील का? मका राहिली ह्याची
ती इकली ना?
इकली पाहता तेवढ्याच बघू काय होतंय ते.
नाही नाही.
येते ना ह्याला. हम्म हा चालेल.
असू दे. तिथं अशी बाजरी टाकायची. अजून हाय लय एवढी अशी टाकली.
खाली.
बीर येतोय वय ही बीर
हा हा सगळं आहे तुम्हाला माहिती आहे की बापू पाणी संपलंय आणि बायांना ताण लागली, लय ऊन लागतंय आज. लय पाऊस यायचा काय बापू? काय माहित नाही. येतंय हो, झाली की चालू. बटन दाबा की वरचं.
कोणचं ही का ही?
चालू केले का?
हा, हे असं
हा होती चालू.
बटन कोणचं चालूला?
ही दाबते, दाबले ना.
चार्जिंग बघ किती
चालू झाली की मला नाही कळत काय.
मग
ती नाही दाव हार नाही त्यो तिथलं दाबलं का बघ बरं आणू बा, मलाच कळत नाही गाडी चालू झाली का बंद.
थांब
ती पाणी आणायला जायचंय. झाली की चालू? हा झाली चालू.
काय नाही.
<laughs> झाली चालू असेल बघा बरं.
नाही लागा.
हम्म. स्टँड काढलंय का?
पॅन्ट काढली.
हा काय काय माहिती मला पण नाही समजत. बापू पाणी नाही लावायचे असू द्या. आमच्या बापूंनी काल सगळं पेरून घेतलं, सगळी मका, शापू, धन, कोथिंबीर हे सगळं टाकले. आणि इकडं नुसती शापू टाकली, शापू आणि मका. बापू वाटते सारं. उद्यापासून आम्हाला इरबळची लाईट आहे 4 दिवस, म्हणून बायांना जेवायचंय आणि पाणी संपले म्हणून बापूंना म्हणलं जा पाणी घेऊन या जार.
बापूंना सगळं येतं, फक्त ते काय चालू कराय.
हां ती ध्यानात ये ना माझ्या, मी पण नाही लय गाडीच्या नादाला लागत त्याच्यामुळे ते मग शिकती या, राहिली थोडं शिकायचं येते बरं का.
माझ्या
पण ती स्टँड नाही ना काढलं तर ते चालू होत नाही. स्टँड काढली की चालू होती लगेच. ती स्टँड असल्यावर का म्हण काय म्हणून ते <laughs> येतच नाही. चालत बाया उठल्या, चला तिकडं लांब बाया येतं. असू द्या. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. जेवण करायचं आहे आता, खूप ऊन लागतंय. माझ्या तर कपाळ टिकली नाही काय नाही, अंग खाजावतंय लय लय लालजर झालं या लय.
कुस असते ना
बाजरीला कुसे पण काय इलाज नाही आता. बाजरी जरा नीट करून गहू पेरायचा आहे ना. असं सगळ्यांना बाय.
परत गहू गहू
आणू तू बशी तर चिऊ कुठं गेली या?
तिकडे गेली.
गेली का तिकडं? बरं असू द्या.
विहिरे.